अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले नगरपंचायतीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासह सतरा नगरसेवक कारंडे गट म्हणून निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय हातकणंगलेचे माजी सरपंच संदिप कारंडे यांनी जाहीर केल्याने नगरपंचायतीची निवडणूक बहुरंगी होण्याचे संकेत मिळाले आहेत. हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सोनाली उद्योग समूहाचे सर्वेसर्वा व माजी सरपंच संदिप कारंडे यांनी आपल्या कारंडे गटातर्फे निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला असून नगरपंचायतीला समविचारी पक्ष, संघटना आणि विचारांचे कार्यकर्ते यांच्याबरोबर चर्चात्मक समझोता करून प्रभागनिहाय ताकदीचा उमेदवार कोण यावर चर्चा करून नगराध्यक्षपदासह सतरा प्रभागात उमेदवार देण्याचा निर्णय घेतल्याने महायुती व महाविकास आघाडीच्या गटात खळबळ उडाली आहे. त्यांच्या या निवडणूक लढविण्याच्या निर्णयाने प्रभागातील दिग्गज उमेदवारांचे धाबे दणाणले आहेत. नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण खुले असल्याने कारंडे गटाची ताकद या निवडणुकीत दिसणार आहे. तसेच सर्वसाधारण प्रभागातील नगरसेवक पाच पंचवीस मतांनी निवडून येतात. कारंडे गटाने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याने इच्छुकांच्या इकडून तिकडे उड्या पडणार आहेत. हातकणंगले शहरात राजकीय पक्षांपेक्षा गटातटांनाच जास्त महत्त्व दिले जाते. त्यात नगराध्यक्ष सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुले झाल्याने इच्छुकांची संख्या डझनभर झाली आहे. त्यातच राजकीय कुरघोड्या करण्यासाठी हातकणंगलेचं राजकारण प्रसिद्ध आहे. त्यातच आता कारंडे गटाने सावतास उभा घेतल्याने याचा फटका कुणाला बसणार की कारंडे गटच वरचढ ठरणार हे जरी हातकणंगलेकर ठरवणार असले तरी देखील कारंडे गटाच्या राजकीय निर्णयाने मात्र नगरपंचायत निवडणूक बहुरंगी होणार यात शंका नाही. नगरपंचायतीची निवडणूक जाहीर होताच महायुती विरोधात महाविकास आघाडी अशीच काहीशी लढत होईल असे चित्र होते. मात्र जसं जशी नगरपंचायत निवडणूक जवळ येईल तशा अनेक राजकीय घडामोडी होताना दिसत आहेत. त्यामुळे नगरपंचायतीची यंदाची निवडणूक हाय व्होल्टेज होणार यात जरी शंका नसली तरी देखील कुणाच्या पथ्यावर पडते हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.